नातवाने सावत्र आजीच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केले. आजीची प्रकृती चिंताजनक, पोलिसांनी आरोपी नातवाला घेतले ताब्यात. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शेलूद येथे एक एप्रिल रोजी पहाटे एक वाजेच्या सुमारास अमोल गुजर उर्फ गोट्या या संशयित आरोपीने एका वृद्ध आजीच्या डोक्यात दगड घालून खून करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत गंगूबाई बनशी जाधव या पंच्याहत्तर वर्षीय आजी गंभीर जखमी झाल्या असून त्या रात्रभर त्याच बेडवर पडून होत्या. अमोल गुजर नावाच्या संशयित आरोपीने तिच्या डोक्यात दगड घालून तेथून पळ काढला. ही घटना दोन एप्रिल रोजी सकाळी उघडकीस येताच शेजाऱ्यांनी महिलेला भोकरदन येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र वृद्ध महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने तिला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. धावडा प्रतिनिधी मजहर पठाण.